वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन, कामना पूर्ती. जय गौरी कुमरा, चंदनाची उटी, कुंकुम केशर गळा, रुमझुमती नुपुरे चरणी घागरिया. जय देव सकला संकटी पावावे, निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदन.
गणपती बाप्पा.
हा जो गणपती आमचा आहे हा माझ्या नवसाचा आहे. मला आता 55 वर्ष झाली, तशी गणपतीलासुद्धा 55 वर्ष झाली. 55 वर्षापासून ह्या बाप्पाची सेवा आमचं कुटुंब करीत आहेत. आता दुसरी पिढी, तिसरी पिढी, चौथी पिढीसुद्धा ह्या उत्सवामध्ये म्हणजे आमच्या घरगुती गणेश दर्शनामध्ये सामील होते. आणि अनंत चतुर्दशीपर्यंत बाप्पा असतो घरी. फार वेळ म्हणजे असं जे आपण वर्षभर कामाचा ताण असतो किंवा इतर ज्या गोष्टी असतात ते ह्या 10 दिवसामध्ये तर इतर ताण तर भरपूरच असतो. म्हणजे गणपती दर्शन Kalyan मधले सर्व करायचं तर ते तो भरपूर हे असतो, परंतु तरी पण एक आपल्या घरी बाप्पा आहे आणि मग रात्री आल्यानंतर बाप्पाकडे बघितलं किंवा सकाळी उठल्यानंतर बाप्पाकडे बघितलं तर मन प्रसन्न होतं. आणि सर्व Kalyanमध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये हा गणेशोत्सव आता साजरा होतो आहे. काही ठिकाणी 1.5 दिवस असतो, काही ठिकाणी 2.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस गौरींबरोबर, आणि त्याच्यानंतर अनंत चतुर्दशीला सर्वकडे हा विसर्जन सोहळा होतो. तर महाराष्ट्रामध्ये वस्तुतः जर बघायचं झालं तर हा सण फार मोठ्या प्रमाणात, म्हणजे मी परवा दिवशी एका पेपरला, आपल्याच मीडियामध्ये एका पेपरला हे केलं की फक्त मुंबईमध्ये 90,000 कोटीची उलाढाल ह्या गणेशोत्सवामध्ये झालेली आहे. म्हणजे आर्थिक बाजूसुद्धा आपल्या महाराष्ट्राची ह्या गणेशोत्सवामध्ये सांभाळली जाते. असा हा बाप्पा आता सगळीकडे विराजमान झालेला आहे. मी सर्व आपल्यामार्फत सर्व नागरिकांना बाप्पाकडे विनंती करतो की सर्व नागरिकांना सुख, समृद्धी, ऐश्वर आणि चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं, बळीराजा सुखी व्हावं, कामगार कष्टकरी सुखी व्हावं, परिसरातील सर्व जनता बाप्पाने सुखी ठेवावी आणि सकारात्मकता यायला पाहिजे माणसाच्या विचारामध्ये, नकारात्मकता दूर व्हावी. ज्या घटना घडत आहेत आपल्याकडे, त्या घटना कुठेतरी बाप्पाने त्यांना सुबुद्धी द्यावी आणि सर्वांना सुखी ठेवावं ही बाप्पाचरणी विनंती करेन.